Yed lagle premache या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. राया हा विठुरायाकडे जाब विचारत असतो. पांडुरंगा, मला सांग, तू मला माझ्या आईपासून दूर का केलीस, असे बोलून तो विठुरायावर रागवत असतो. तेव्हा मंजिरीही त्याला बोलते, राया असे विठुरायावर कोणी रागवते का? तो नक्कीच तुझी आणि तुझ्या आईची भेट घडवून आणणार. त्यानंतर आपण पाहतो रायाच्या आईला ॲम्ब्युलन्समधनं हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात येत असते आणि त्यावेळेस अचानक ॲम्ब्युलन्सच्या समोर नंदी महाराज येऊन थांबतात आणि तेव्हा राया हा नंदीला बोलतो, नंदी महाराज, त्या ॲम्ब्युलन्सचा रस्ता सोडा, कोणाच तरी जीव वाचवायचा आहे. तरी देखील नंदी हा मान हलवून नकार देतो आणि तो जागेवरनं काही हलत नाही आणि राया विनवणी करतो तरी देखील तो काही ऐकत नाही आणि तेव्हा राया हा जबरदस्तीने त्याला मागे ढकलण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेस नंदी देखील आपल्या शिंगाने रायाला आणि राया हा सरळ जाऊन ॲम्ब्युलन्सवर पडतो आणि त्याला त्याच्या आईचा चेहरा दिसतो आणि हे पाहिल्यानंतर तो आई म्हणून आवाज देतो व अतिशय आनंदित होतो आणि तो म्हणून नंदी महाराजला बोलतो, नंदी महाराज, मला माझ्या आईची भेट होण्यासाठी तू जाणीवपूर्वक रस्त्यामध्ये थांबला होतास का? तर पुढे येणाऱ्या भागामध्ये राया हा आपल्या आईला घरी घेऊन जाणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. Yed lagle premache या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.